तुम्हाला सुद्धा बऱ्याच वेळा विचार पडत असेल आणि टेन्शनसुद्धा येत असेल की मुलांना बाहेरचं खाऊ न देता घरीच कसं खुश करायचं, कारण आपल्याला माहिती आहे बाहेरचं खाणं काही चांगलं नसतं आणि हल्लीच्या मुलांना तर बर्गर पिझ्झा किती आवडतो, पण त्यामध्ये वापरले जाणारे भाज्या पदार्थ हे किती चांगले आहेत हे आपल्याला माहिती आहे का? पण हे मुलांना सांगणार कोण? पण तुम्ही एक गोष्ट करू शकता, त्यामुळे तुमची मुलंसुद्धा खुश होतील. त्यासाठी घ्यायचा आहे उकडलेला बटाटा, तुम्हाला आवडतील त्या बारीक चिरलेल्या भाज्या घ्यायच्या आहेत, थोडासा ब्रेड क्रम्ब आणि काही चटपटीत मीठ मसाले घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला बर्गर पॅटीचा आकार द्यायचा आहे. आणि ही बर्गर पॅटी मैद्याच्या पातळ स्लेरीमध्ये डीप करून घ्यायची आहे. नंतर ब्रेड क्रम्बमध्ये घोळून तिला छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायची आहे. आणि बाहेर जसा बर्गर सजवून मिळतो तसाच आपल्याला तो घरी सजवून मुलांना खायला द्यायचा आहे. आहे की नाही एकदम हेल्दी? आणि याची चव बाहेरच्या बर्गरपेक्षाही खूप सुंदर लागते, त्यामुळे तुमची मुलं बाहेर खाण्याचा हट्टसुद्धा करणार नाही. आणि याचा मी लॉंग व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की पहा आणि ही अशी बर्गर पॅटी घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा.